नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. नवीन उद्योग-व्यवसाय सुरू करताना आपण बऱ्याच गोष्टींचा विचार करत असतो. त्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, ते म्हणजे त्या प्रकल्पासाठी आपण जी काही जागा निवडणार आहोत तो घटक. आता ही जागा निवडताना आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि इतर काही उद्योजक जागा निवडताना काय चुका करतात आणि त्यांना कुठल्या परिणामांना सामोरं जावं लागतं, या सगळ्या गोष्टींविषयी चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करण्याच्या विचारात असाल किंवा तुम्हाला सुरू करायचा असेल की एक्सपान्शन करायचं असेल तर जागा निवडताना काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरू करूयात. प्रकल्पाची जागा निवडताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी लक्षात द्याव्या लागतात. तर त्यातल्या सात अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी मी तुम्हाला एक एक करून माहिती देणार आहे. यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे कच्चा माल जवळ उपलब्ध असणे. आपण जो काही प्रकल्प सुरू करत आहोत, प्रक्रिया उद्योग सुरू करत आहोत, त्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल हा आपल्या प्रकल्पाच्या जागेच्या आजूबाजूला उपलब्ध असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला तो प्रकल्प चालवणं हे सोयीस्कर होतं. जर तुम्हाला गूळ प्रकल्प किंवा साखर कारखाना सुरू करायचा असेल तर तुमच्या त्या प्रकल्पाच्या आजूबाजूला ऊसाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर किंवा तुमच्या प्रकल्पाच्या क्षमतेच्या इतकं असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही त्या ठिकाणी तो प्रकल्प चालवू शकता. याचप्रमाणे तुम्ही इतर कुठलाही प्रक्रिया उद्योग सुरू करत असाल, अन्न प्रक्रिया उद्योग असेल, शेतमाल प्रक्रिया उद्योग असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचा मॅन्युफॅक्चरिंग युनिट, तर तो शेतमाल किंवा त्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेला कच्चा माल तुमच्या प्रकल्पाच्या जवळ उपलब्ध आहे का नाही या गोष्टीचा आधी अभ्यास करा किंवा ते विचार करा. जवळ उपलब्ध असल्यास आपल्याला ट्रान्सपोर्टेशन खर्च कमी होतो, यामुळे आपल्याला तो माल स्वस्तात उपलब्ध होतो आणि आपली ती उत्पादनाची जी काही किंमत आहे ती कमी होते. यामुळे नक्कीच आपला उत्पादन खर्च कमी होऊन आपल्याला अधिक नफा मिळू शकतो. प्रकल्पाची जागा निवडताना दुसरा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पायाभूत सुविधा. पायाभूत सुविधा म्हणजे आपल्या प्रकल्पाच्या आजूबाजूला वाहतूक, वीज, पाणी, बाजारपेठ आणि त्यासाठी आवश्यक असलेले मजूर उपलब्ध आहेत का, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आता वाहतुकीसाठी चांगले रस्ते असले पाहिजे, जेणेकरून जे काही ट्रक्स किंवा इतर जे काही ट्रान्सपोर्टेशन व्हेकल्स आपल्या प्रकल्पापर्यंत येतील किंवा प्रकल्पातून आपण माल बाहेर पाठवू, तर यासाठी वाहतुकीसाठी आपल्याकडे चांगले रस्ते उपलब्ध आहेत का, त्याचप्रमाणे तिथे रेल्वे वाहतूक उपलब्ध आहेत का, या सगळ्या गोष्टींचा आपण आधी विचार केला पाहिजे. त्यासाठी आवश्यक असलेले ट्रान्सपोर्टेशन व्हेकल्स आपल्याला मिळतात का हे देखील आपण विचार केला पाहिजे. त्याच पद्धतीने प्रकल्पासाठी आवश्यक असलेले पाणी हे त्या प्रकल्पाच्या जवळ उपलब्ध आहे का किंवा जागेवर उपलब्ध आहे का, कारण की प्रकल्पाच्यासाठी आवश्यक असलेले पाणी उपलब्ध नसल्यास आपण उत्पादनसुद्धा घेऊ शकत नाही.
त्याच पद्धतीने आपल्या प्रकल्पाच्या मशिनरीच्या क्षमतेनुसार आपल्याला किती वीज पुरवठा हवा आहे, या वीज पुरवठ्यानुसार आवश्यक वीज पुरवठा त्या प्रकल्पाच्या जवळ असलेल्या एखाद्या सबस्टेशनवर किंवा जवळच तो उपलब्ध आहे का, हा विचार करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी विजेचं जाण्याचं प्रमाण किती आहे, तेवढा लोड किंवा तेवढी क्षमता घेण्याची तिथल्या सबस्टेशनची क्षमता आहे का, या सगळ्या गोष्टींचा आपण आधी विचार केला पाहिजे. कारण आमच्या अनुभवानुसार काही प्रकल्प उभा करण्याच्या आधी उद्योजक या सगळ्या गोष्टींचा विचार करत नाही. प्रकल्पाची जेवढी किंमत आहे तेवढीच किंमत त्या ठिकाणी विजेचा सप्लाय घेण्यासाठी किंवा वीज कनेक्शन घेण्यासाठी सुद्धा येऊन जाते. अशा प्रकारे ते प्रकल्प अडचणीत येतात. असं व्हायला नको असेल तर आपण या सगळ्या गोष्टींचा आधी विचार केला पाहिजे. आपण जो काही उत्पादित केलेला माल आहे तो माल विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध आहे का, या गोष्टीचा सुद्धा आपण आधी विचार केला पाहिजे. त्याच पद्धतीने प्रकल्प चालवण्यासाठी आवश्यक असलेले मजूर, कर्मचारी किंवा इतर जे काही स्टाफ आहेत का, ते त्या भागात मिळू शकतात का, हा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. जर आपण बाहेरून इतर ठिकाणाहून मजूर आणल्यास त्यांचा राहण्या खाण्याचा या सगळ्या गोष्टींचा आपल्यावर अतिरिक्त भार पडतो. स्थानिक स्वरूपात मजूर उपलब्ध असल्यास आपल्याला त्यासाठी कमी किंमत द्यावी लागते आणि त्याच पद्धतीने ते स्थानिक स्तरावर उपलब्ध असल्यामुळे ते लॉंग टर्मपर्यंत आपल्यासोबत काम करू शकतात. त्यामुळे या गोष्टीचा सुद्धा, या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत का, या गोष्टीचा सुद्धा आपण विचार प्रकल्प सुरू करण्याच्या जागा निवडणी करण्याच्या आधी केला पाहिजे. प्रकल्पासाठी जागा निवडताना एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, बहुतेक जण त्याचा विचार करत नाही, परंतु तो विचार करणं आवश्यक आहे. ती म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी प्रकल्पाची जागा निवडतायत तिथले राजकीय नेतृत्व हे उद्योगासाठी पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत. चांगलं पॉझिटिव्ह असेल किंवा ते न्यूट्रल असेल, म्हणजे उदासीन असेल, त्यांनी काहीच करायचं नाही, आलेत प्रकल्प येऊ द्या, आम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, असं जरी असेल तरी अडचण नाही. जेणेकरून उद्योजक त्याच्या त्याच्या काही काही परमिशन्स आहेत, ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या सगळ्या गोष्टी तो करू शकतो. पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच चांगली गोष्ट. आपल्याला सगळ्या शासकीय परवानग्या परवाने घेणं किंवा स्थानिक स्वरूपाच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आपल्याला त्यांची मदत होऊ शकते. राजकीय नेतृत्व आपल्या उद्योग व्यवसाय यशस्वी करण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं. परंतु जर हे राजकीय नेतृत्व निगेटिव्ह असेल तर त्याचे परिणाम काय होतात हे आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रातील काही घडलेल्या घटनांवरून आपल्याला लक्षात असेल. आपले प्रकल्प सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचे काही कार्यकर्ते देणग्या मागण्यासाठी किंवा इतर काही खंडणी मागण्यासाठी किंवा इतर गोष्टी करण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी या गोष्टी घडतात.
ये ये क्या है?
चिकने, डब्बे में सौ की हरी बत्ती डाल.
कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं.
अबे शाणे, ये भीख नहीं मांग रहे, चंदा है.
त्यामुळे तिथलं स्थानिक नेतृत्व कसं आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण आपल्या प्रकल्पाची जागा निवडली पाहिजे. प्रकल्पाची जागा निवडताना लक्षात घ्यायचा चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही जागा भाड्याने घेतायत का खरेदी करतायत या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. जेव्हा एखादा नवीन उद्योजक प्रकल्प सुरू करत असतो त्या प्रकल्पासाठीची जागा घेण्यासाठी त्याची मोठी रक्कम त्यामध्ये त्याला गुंतवावी लागते आणि त्यावर बांधकाम करून प्रकल्प सुरू करणं यासाठी तर खूप जास्त मोठी गुंतवणूक लागते.
अशा वेळी जर आपल्या आजूबाजूच्या एम I D सीमध्ये किंवा इतर ठिकाणी कुठे आपल्या प्रकल्पासाठी अनुकूल किंवा त्यानुसार आपल्याला जशा गोष्टी आवश्यक आहेत अशा स्वरूपाचा एखादा शेड तयार असेल तर ते आपण भाड्याने घेऊ शकतो आणि त्या ठिकाणी आपला प्रकल्प चालू शकतो. आपल्या आजूबाजूच्या एम I D सीमध्ये बऱ्याच ठिकाणी असे शेड तुम्हाला सहज भाड्याने मिळतील. त्या ठिकाणी त्या व्यक्तीने प्लॉट घेतलेला आहे, त्यावर बी सी सी कंप्लीट करून शेड किंवा जे काही बांधकाम आवश्यक आहे ते पूर्ण केलेलं आहे, परंतु त्या अंतर्गत कुठलाही प्रकल्प चालवला जात नाही. असे जे काही शेड आहेत एम I D सीमधील जे जागा आहेत त्या भाड्याने घेऊन त्यावर आपण आपला प्रकल्प चालू करू शकतो. याचा फायदा काय होतो तर आपल्याला जमीन खरेदी, बांधकाम या सगळ्या गोष्टींवर खर्च करावा लागत नाही. आपली मोठी गुंतवणूक यामधून वाचते, आपले पैसे आपल्या जवळच राहतात. मशिनरी खरेदी करून आपण प्रकल्पाची सुरुवात करू शकतो. हा जो वाचलेला पैसा आहे किंवा आपल्या जवळ असलेला पैसा आहे हा वर्किंग कॅपिटलसाठी आपल्या कामात येईल आणि आपल्याला उद्योग व्यवसाय सुरू करणं हे सोयीस्कर होतं. हां, त्या जागेच्या मोबदल्यात आपल्याला काही भाड्या स्वरूपामध्ये रक्कम द्यावी लागेल, तो आपला खर्च वाढेल. परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी समजा आपण बँकेचं कर्ज काढलं तर त्यासाठी बँकेचं व्याज जे द्यावं लागेल त्यासमोर आपण जे दिलेलं भाडं आहे त्याची रक्कम नक्कीच कमी असेल. त्यामुळे नवीन उद्योजकांनी आपण जागा भाड्याने घेऊन उद्योग सुरू करू शकतो का याबाबत विचार केला पाहिजे. प्रकल्पासाठी जागा निवडताना लक्षात घ्यायचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जर जमीन भाड्याने घेऊन त्यावर बांधकाम करणार असू तर ते कितपत योग्य आहे याचा विचार केला पाहिजे. जर समजा आपण एखादी जागा भाड्याने घेतोय आणि त्यावर आपल्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेले बांधकाम उभारणी करतोय, बांधकामासाठी खर्च करतोय, त्यावेळी ती जागा आपल्यापर्यंत लॉंग टर्म कालावधीसाठी म्हणजे किमान दहा पंधरा वर्ष कालावधीसाठी आपल्या ताब्यात असली पाहिजे याची तुम्ही आवश्यक ती तजवीज करा. याला कारण काय, समजा तुम्ही प्रकल्पाची उभारणी केली, त्यासाठी आवश्यक बांधकाम केलं, मशिनरी इन्स्टॉलेशन केल्या आणि तिथल्या जागा मालकाने तुम्हाला सांगितलं की आमची जागा खाली करून द्या. तुम्ही दोन तीन वर्ष तुमचा प्रकल्प सुरू करून झालाय, बँकेचं कर्ज तुमच्या डोक्यावर चालू आहे आणि अशा वेळी तुम्हाला तो प्रकल्प स्थलांतरित करणं हे खूप अडचणीचं होईल. मशिनरी तरी आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेऊ शकतो, पण तुम्ही जे बांधकाम केलेलं असेल ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेणं हे अशक्य असतं. अशा वेळी त्यामध्ये गुंतवलेली तुमची रक्कम ही पूर्णपणे वाया जाते, तिचं व्हॅल्यू हे शून्य होतं आणि तुमचा प्रकल्प त्या ठिकाणी अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही भाड्याने जागा घेऊन त्यावर बांधकाम करणार असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या की जागा कमीत कमी तुमच्याजवळ दहा ते पंधरा वर्ष कालावधीसाठी असली पाहिजे. त्यासाठी आवश्यक त्या कायदेशीर तरतुदी पूर्ण करा. रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट किंवा रेंट ॲग्रीमेंट करा. एम I D सीमधून तुम्ही ॲग्रीमेंट करत असाल तर एम I D सीकडून एम I D सीच्या माध्यमातून जे लीज सबलीज ॲग्रीमेंट केलं जातं ते प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने पूर्ण करा, जेणेकरून या अडचणी येणार नाहीत. सहावा मुद्दा म्हणजे जर तुम्ही स्वतःच्या जागेत प्रकल्प सुरू करत असाल, म्हणजे स्वतःची जागा ज्या ठिकाणी तुमच्या मालकीची जागा आहे अशा जागेत प्रकल्प सुरू करत असाल तरीसुद्धा मी तुम्हाला आधी जे पाच मुद्दे सांगितलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे आणि त्यांची पूर्तता करूनच आपण या प्रकल्प उभारणीच्या कामासाठी लागलं पाहिजे. सातवा आणि अत्यंत सगळ्यात महत्त्वाचा घटक की जो तुम्हाला बँकेचं कर्ज मिळवून देणं, सबसिडी मिळवून देणं, विविध शासकीय परवानग्या मिळवणं यावर परिणाम करणार असतो, तो म्हणजे तुमच्या प्रकल्पाची जागा ही एन ए आहे का, तिची अकृषक वापरासाठी परवानगी घेतलेली आहे का? ज्या पद्धतीने आपण घर बांधतो त्या ठिकाणी त्यासाठी रहिवासी एन ए करणं गरजेचं असतं. जर आपण एखादा कमर्शियल कॉम्प्लेक्स किंवा दुकान सुरू करणार असू तर त्यासाठी कमर्शियल एन ए करून घेणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे जर आपण प्रकल्पाची उभारणी करून औद्योगिक वापरासाठी ती जागा वापरणार असू तर ती जागा इंडस्ट्रियल एन ए आहे का हे बघणं आधी आवश्यक आहे. कारण ती जागा इंडस्ट्रियल एन ए नसेल तर त्या जागेवर आपल्याला बँक कर्ज देणार नाही. त्याच पद्धतीने आपल्याला प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे परवानगी काढायचे असतात, त्या मिळणार नाहीत. त्याच पद्धतीने आपल्याला सबसिडी मिळवताना अडचणी येऊ शकतात. या सगळ्या गोष्टींवर आपली जागा एन ए आहे का नाही या गोष्टी परिणामकारक ठरतात. जर आपण अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करत असू तर महाराष्ट्र शासनाने त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या एक जी आरचा मी तुम्हाला रेफरन्स देतो, त्यानुसार ती जागा तुम्हाला अकृषक वापरासाठीची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने आपला एक चांगला निर्णय घेतलेला आहे जो उद्योजकांसाठी नक्कीच मदतीचा ठरतोय. त्याचप्रमाणे परंतु आपण इतर कुठल्याही प्रकारचा उद्योग करत असू तर आपली ती जागा इंडस्ट्रियल एन ए करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करत असाल तर हे सात मुद्दे लक्षात घ्या आणि त्यानंतरच तुमच्या प्रकल्पाची जागा निवडा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझ्याकडून काही मुद्दे सांगायचे तुम्हाला राहून गेले असतील आणि तुम्हाला वाटते की या मुद्द्यांचाही समावेश झाला पाहिजे तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओमध्ये मी त्याचा नक्की समावेश करेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त नवउद्योजकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा जमीन निवडताना काय काळजी घेतली पाहिजे आणि कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात येतील. त्याच पद्धतीने अशाच प्रकारे व्हिडिओज पाहण्यासाठी ज्यातून तुम्हाला उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती मिळेल, नॉलेज मिळेल, असे व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.